आमच्या हातामध्ये फक्त तक्रार करणं एवढंच राहिलेलं आहे. आता आम्ही सगळ्यांनी भाषणं ऐकली. मी असं म्हणतो की आम्ही आज अशी प्रतिज्ञा घेणार आहोत की आम्ही इथून पुढे येणाऱ्या सगळ्या निवडणुकांमध्ये फक्त आणि फक्त पेपर बॅलेटवर मतदान करणार, अहिंसेच्या मार्गाने घटनेच्या चौकटीत आंदोलन करणार. मी मगाशी सांगितलं की आम्ही आज जिवंत प्रेत झालेलो आहोत. घरात बसून सडून मरायचं की रस्त्यावर बसून हक्क मिळवण्यासाठी मरायचं एवढंच आपल्याला ठरवायचं. तेव्हा आता आपण एकच दोन चार वाक्याची प्रतिज्ञा आहे. आम्ही गेल्या 10 वर्षापासून या देशात नकली लोकशाही अनुभवत आहोत. संविधानाला हात न लावता त्यांनी संविधान संपूर्ण मोडीत काढलेलं आहे. लोकशाही आणि संविधान जिवंत ठेवायचं असेल, आम्ही सर्व आज प्रतिज्ञा करतो, इथून पुढे होणाऱ्या कुठल्याही निवडणुकीत आम्ही फक्त बॅलेटवर मतदान करणार. हा आमचा निर्धार आहे.